श्री गुरुदेव, मी विद्या कालेकर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे थेट मराठवाडा या दिंडीमधून. आपण पाहत आहात वसुंधरा पायी दिंडी दोन हजार चोवीस, जी निघाली आहे स्वस्वरूप संप्रदायाच्या मराठवाडा उपपीठ श्री माऊली माहेर सिमुरगव्हाण एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आज आहे या वसुंधरा पायी दिंडीचा दुसरा दिवस. चला तर मग आपणही या वसुंधरा पायी दिंडीचा आजचा संपूर्ण प्रवास पाहूया. नकाते महाविद्यालय देवनांद्रा या ठिकाणी आज प्रातःकाळी काकड आरती संपन्न झाली. पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्धपादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले आणि ही पूजा करण्याचे सौभाग्य आज लाभले श्री सचिन आंबट या यजमानांना. त्यानंतर धुपारती संपन्न झाली.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
सकाळच्या लख्ख सोनेरी रवी किरणांनी आजची सुरम्य प्रभात झाली. आजच्या वसुंधरा पायी दिंडीच्या दुसऱ्या दिवसाची ही मंगलमय प्रभात काकड आरतीचा दिव्य अनुभव प्रत्येकाला देत होती. सकाळचे प्रसन्न वातावरण सर्वांना अगदी मोहित करत होते.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या सिद्धपादुकांना रथामध्ये विराजमान करण्यात आले. सकाळच्या चहापानानंतर या वसुंधरा पायी दिंडीने नियोजित मार्गावर प्रस्थान केले. ही वसुंधरा पायी दिंडी आता पोहोचली आहे कृष्णा हॉटेल पाथरी, माजलगाव रोड, पाथरी या ठिकाणी. सर्वच यात्रिकींसाठी आणि इतर भाविकांसाठी देखील अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे आणि याचे अन्नदाते आहेत श्री विलास गेमा पवार.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
ही दिंडी पाहणाऱ्या प्रत्येकालाच आपल्या प्रेमात पाडते. भक्तीचा सुगंध पसरवत, स्वच्छतेचे संदेश जनामनात कोरत ही वसुंधरा पायी दिंडी मार्गक्रमण करत आहे. यात्रिकींचा उत्साह सर्वांना आकर्षित करतोय. परमपूज्य गुरुमाऊलींच्या सिद्धपादुका विराजित रथ म्हणजे या दिंडीचा आत्माच. दिंडीची शिस्त देखील मनाला आश्चर्यचकित करणारी आहे बरं का. त्यांचे सप्तरंगी ध्वज मनाला मोहित करतात. वैद्यकीय सुविधा या सर्व यात्रिकींची काळजी घेत आहेत. हिंदू संग्राम सेनेची शिस्त देखील खूप काही शिकवून जाते. सारीच हिंदू संग्राम सेनेची मंडळी स्वच्छता करत आहे, कारण सारेच कसे पर्यावरण प्रेमी असलेले दिसून येते या वसुंधरा पायी दिंडीमध्ये.
योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी
आता वसुंधरा पायी दिंडी गीता भवन आध्यात्मिक मंडळ ढाळेगाव या ठिकाणी महाप्रसादासाठी थांबत आहे. या ठिकाणी पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्धपादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले. आरती संपन्न झाली व दुपारच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादाचे अन्नदान केलेले अन्नदाते आहेत अशोक मुसळे.
जय जय योगिया.
अन्नदान हा जीवनातील आदराचा घटक आहे, म्हणून गरजूंना अन्नदान केले पाहिजे. अन्नदान केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि लोक आणि परलोकात सुख प्राप्त होते. अन्नदान हे श्रेष्ठ दान मानले जाते. ज्या व्यक्ती अन्नदान करतात त्यांच्या एकवीस पिढ्यांचा उद्धार होतो. तिन्ही लोकात अन्नदानासारखे श्रेष्ठ दान नाही.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणी जवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
श्री गुरुदेव. अशा पद्धतीने आपण या वसुंधरा पायी दिंडीचा आजच्या पहिल्या सत्राचा प्रवास पाहिला. चला तर मग आपण अल्पविश्रांतीनंतरचा या वसुंधरा पायी दिंडीचा आजच्या दिवसाचा पुढचा प्रवास पाहूया दुसऱ्या सत्रात. आपण पुन्हा भेटूया दुसऱ्या सत्रात. श्री गुरुदेव.